हॅलो, नमस्ते सर्वांना. khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अजिबातच शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता एकदम चमचमीत अशी चविष्ट पावट्याची सुकी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अशी भाजी तुम्ही पाहुणे आल्यानंतर सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. खूप चविष्ट लागते. यासाठी इथे मी पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि बघा, पावटा दोन प्रकारचा असतो, एक बारीक अशी शेंग असते आणि थोडीशी जाडसर असते. तर बारीक शेंगा असतात त्या देशी असतात. तर हा मी देशी पावटा घेतलाय. शेंगा बारीक जरी असल्या तरी यामध्ये असे टम्म फुगलेले बी असतात. मी काढून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने बिया असतात याच्या. बऱ्याच जणांना पावटा आणि घेवडा यामधला फरक माहिती नसतो, त्यामुळे मी एवढं सविस्तर सांगते. तर सगळ्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. आता या शेंगा मी वाफवून घेते, जास्ती पण शिजवायच्या नाहीत, थोड्याशा वाफवून घ्यायचेत. पावट्याचे बी शिजतायत तोपर्यंत वाटण बनवायचे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतली, लसूण आणि आलं हे बारीक असं वाटून घ्यायचे आणि वाटताना अगदी थोडंसं पाणी घालून बारीक करायचं, म्हणजे चांगलं वाटलं जातं. तर याचं वाटणसुद्धा तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये अगदी थोडंसं म्हणजे एक छोटा चमचा तेल इथे मी वापरते. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडण्याचा आवाज बंद झाला की जिरे घालायचे. लगेचच एक प्लेटभर बारीक चिरलेला कांदा घातला. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी परतून घेते आणि त्यानंतर मग वाफवून घेतलेले पावट्याचे बी घालायचे. तेलामध्ये असे कांद्यासोबत परतून घ्यायचे चांगले, म्हणजे पटकन शिजले पण जातात. कारण हे जास्ती शिजवून न घेता फक्त गरम पाण्यामध्ये मसाला वाटून होईपर्यंत उकळून घेतले होते.
थोडा वेळ बघा हा पावटा मी चांगला भाजून घेतला आणि यामध्ये आता मी सुके मसाले घालते. तर 1 चमचा मी धनेपूड घातलेले आहे. त्यानंतर 1 चमचा जिरेपूड घालायची. 1 चमचाभर घरगुती काळं तिखट काळा मसाला वापरलाय. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. भाजीची चव आणखीनच वाढण्यासाठी चिरलेला टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. थोडा वेळ टोमॅटोसुद्धा चांगला परतून घेतला आणि मग आता हे जे बनवून ठेवलेलं वाटण आहे खोबऱ्याचं ते वाटण यामध्ये घालायचे आणि याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचे. खरं सांगू का, मसाल्यांचा ना एवढा भारी स्वाद यायला लागलाय ना, एकदम चमचमीत छान अशी रेसिपी तयार होते पहा. थोडासा घट्टपणा येईपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचे आणि साईडने बघा असं तेल सुटायला लागलं याला. अगदी एखादा मिनिटभर यावरती झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची. चांगली वाफ आली आहे बघा. अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे एकदम मऊ असा पावटा शिजतो. चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. मीठ घातल्यामुळे पण याला थोडंसं पाणी सुटू शकतं. मंदाच्यावरती चांगलं शिजवून घेतलं आहे पहा आणि यामध्ये जे थोडंफार पाणी वापरलं होतं ते सुद्धा पूर्ण आटलेलं आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये पटकन भाजी चांगली शिजलीसुद्धा चमचमीत अशी पावट्याची सुकी भाजी आपली तयार आहे. लवकरच भेटते मी तुम्हाला अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.